परी बेलाचा हेअरकट झालेला आहे, तुम्हाला दाखव. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता शैलेशच्या लग्नाला थोडेच दिवस बाकी आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, या अगोदर जेव्हा पण मी परी बेलाची अशी पोनीज वगैरे बांधायची तर खूप सारे सजेशन्स यायचे, कोमल यांचे हेअर कट कर. काही लोकं म्हणायचे नाही, यांचे लॉंग हेअर्स खूप छान वाटतात, पण स्पेशली परी बेलालाच आहे ना लॉंग हेअर खूप आवडतात. आम माझा तर खूप प्रयत्न असतो हेअर कट करायचा, पण त्या दोघे ऐकतच नाही. तर मी त्यांना सांगितलेलं आहे परी बेलाला का मामाचं आता लग्न आहे तर छान हेअरकट करा, मी जास्त शॉर्ट करणार नाही, लॉंगच ठेवणार, पण एकदम छान हेअरकट करू आपण. मग त्या दोघी रेडी झालेल्या आहेत. तर म्हटलं चला आता अगोदर त्यांचं ना हेअरकट करते, कारण की लग्न म्हटलं का खूप सारी कामं असतात, मग छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता परी बेलाच्या मामाचं लग्न आहे आणि भाच्या पण एकदम छान दिसल्याच पाहिजे, हे की नाही? तर म्हणून आता आम्ही जाणार आहोत हेअरकट करण्यासाठी. तर आता मी छान तयार झालेले आहे आणि जेवढे पण माझे ड्रेसेस आहेत तेवढे सगळे ड्रेसेस मी घेऊन आले आहे इथे घालण्यासाठी, म्हणजे वापर पण होईल आणि मला नवीन ड्रेस घेऊन परत तिथे घेऊन जाता येईल, हे की नाही? आणि परी बेलाला पण तयार केलेला आहे मी, पण हलकासा पाऊस येतोय, पाऊस थांबण्याची आम्ही वाट बघतोय आणि पाऊस थांबला का तसं आम्ही निघतो. आम्ही निघालो आणि दहा पंधरा मिनिटात आता पोहोचून जाऊ. रिमझिम पाऊस येतोय पण असं भिजण्यासारखं नाहीये, म्हणून म्हटलं थांबण्यापेक्षा पटकन निघू आपण, ऍटलीस्ट तिथे आपल्याला थांबता येईल. चला, मी पोहोचले आहे आता. आता मी आहे कॅनडा कॉर्नरला आणि जिथे मी हेअर कट करायला येते किंवा हेअर कलर करायला येते तर तिथेच मी परी बेलाला घेऊन आले आहे. त्याचं कारण हे का माझा एक्सपिरियन्स चांगला आहे आणि हेअर कट पण चांगला करतो तो, म्हणून म्हटलं परी बेलाला इथेच घेऊन येते. चला, तुम्हाला कसं पाहिजे हेअर कट? परी तुला कसा पाहिजे?
मला लॉंग हेअर स्प्रे करायचे मला. मी एवढं मोठं पाहिजे.
एवढं?
मला मोठं साईज आहे. उद्या मग मी लॉंग हेअर स्प्रे करणार आहे फक्त.
हा हा, आणि बेला तुला
मग एवढं मोठं.
एवढं मोठं पाहिजे? अच्छा, बिफोर आफ्टर. ओके
असं मोठं काय
बरी, इथे दाखव ना बाबू, लेंथ दाखव मला इथे. हा बघ, आपण आहे ना एवढे कट करू फक्त, एवढेसे.
एवढं नाही, एवढं
हा ओके, छान छान. हो, आणि त्यांना सांगू एकदम छान हेअर कट कर. ओके
एवढे.
बेला, तुझे इकडे तुला दाखवते, ये एवढं ये बघा किती लॉंग हेअर झालेले आहे परी बेलाचे, हा ना?
मम्मा, मग एकटं पाहिजे. मम्मा, एकटं पाहिजे मला.
एवढं पाहिजे? आता तुझे ऑलरेडी एवढे एवढे मोठे कसं होणार कट केल्याच्या नंतर बेला?
हा, एकटं पाहिजे मला.
इथे पाहिजे.
मम्मा, यार छोटं नाही पाहिजे मला.
हा छोटं नाही करणार आहे तर बाबा फोटो काढताय जा. चल बेला फोटो काढ.
काय झालं?
अहो, माझे केस किती मेसी दिसते.
कोण?
करीना कपूर थ्री इडियट्स इडियट्स मध्ये
हा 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 दाखव परी.
चष्मा होता, ते रेड हेल्मेट होतं.
हो, रेड हेल्मेट. किती एक्सायटेड आहे बघा ना दोघे हेअरकट करायला.
तू थ्री इडियट्स बघितले का?
हो, खूप छान आहे परी तो.
बघितलं मी.
हा.
मी बघितलं मा- आपल्या फ्रेंड्सच्या हाऊसमध्ये.
हा, ओके. आणि बेला बसली ना? बेला, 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 एक्सायटेड आहे तू? किती?
अरे थांब ना. एकदम एक्साइटेड.
एकदम एक्सायटेड. <laughs> बेला, खुश आहे तू? हा, का बरं आलो आपण हेअरकट करायला?
हा.
कोण
त्यांच्या मोठी कर सके.
के आणि कोणाचं लग्न आहे?
शैली मामाचा.
शैल्या मामाचं लग्न आहे म्हणून हेअरकट करायला आलो ना आपण.
हा.
आपण छान छान हेअरकट करू. सगळे म्हणत होते परी परी बेलाचं एकदम छान छान हेअरकट करा. मग आपण छान छान हेअरकट करू. बघू हेअरकट कसा आवडतो का नाही सगळ्यांना. ओके. मी माझा हेअरकट करणार नाहीये, मी फक्त परिबेलाचाच हेअरकट करणार आहे. कारण की आता जर हेअरकट केला तर मग मला जर हेअरस्टाईल वगैरे करायची असेल तर मग ती व्यवस्थित होणार नाही, म्हणून मग काय मी काही घाई करणार नाही हेअरकट करायला. तुम्हाला माहिती आहे जेव्हा पण मी भारतात येते तर छान हेअरकट करते, हेअर कलर करते आणि तो छान सुद्धा दिसतो आणि तो थोडासा मेकओव्हर केलाच पाहिजे मला असं वाटतं. आणि सहा सहा महिन्यांनी पॉसिबल होतं, कधी कधी एक एक वर्षाने, दीड दीड वर्षाने, जसं पॉसिबल होतं तसं मी करत असते. आता सध्या मागच्या वेळेस आली होती तेव्हा पण केलं होतं आणि त्याच्या आदल्या वर्षी आलो होते, आदल्या वर्षी आले तेव्हा पण केलं होतं. म्हणजे जेव्हा पण माझं आता एवढ्या सात वर्षामध्ये जेव्हा जेव्हा मी भारतात आले आहे तेव्हा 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 मी हेअरकट आणि हेअर कलर करत असते. आणि जेव्हापासून यूट्यूब मी ओपन केलेलं आहे तर त्या थ्रू मी हे सगळं तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेलं आहे. तर मी सांगितलं, आता मग माझं पण विचारलं का तुम्हाला पण हेअरकट करायचं आहे का, तर म्हटलं नाही आता नाही, मी नंतर करणार, जेव्हा मला लक्झमबर्गला जायचं असेल तेव्हा मी हेअरकट आणि कलर करणार. कारण की आत्ता करून काहीच उपयोग नाही आहे. म्हणजे मला असं काही लोक आता कमेंट्स करतील, कोमल उलट आत्ता जर तू हेअरकट आणि हेअर कलर केला तर तो लग्नात छान दिसेल, पण मग हेअरस्टाईल जर करायची असेल किंवा असं छान आंबाडा वगैरे बांधायचा असेल किंवा छान अशी काही वेगळी हेअरस्टाईल करायची असेल तर मला असं वाटतं जे हेअरकट केलेला असतो ना आणि छोटे छोटे जे केस असतात ना ते बाहेर निघतात, त्यामुळे मी करत नाहीये. पण थोडासा जो हेअर कलर आहे तो माझ्या केसांना आहे तसाच आहे. जेव्हा पण मी हेअरस्टाईल करते तर तो थोडाफार जो कलर आहे तो दिसतो केसांमध्ये. तर आता परीचा आणि बेलाचा जो हेअरकट आहे मला सेमच करायचा आहे, कारण की जास्त खूप छोटे पण करायचे नाही ना मोठे करायचे आहे. ऑलरेडी स्क्रीनशॉट्स घेतलेले आहे मी. तुम्हाला मी नेहमी सांगते जेव्हा पण हेअरकट करायचा असतो तो ऑलरेडी मी स्क्रीनशॉट्स काढून ठेवते, जेणेकरून मला कन्फ्युजन होत नाही. आणि परीला दाखवला मी तो आणि बेलाला सुद्धा तो हेअरकट दाखवला, त्या दोघींना खूप आवडलेला आहे. चला आतमध्ये ना गाणे चालू होती म्हणून मग मी बाहेर आली बोलायला, कारण नाही तर कॉपीराईट येईल. चला आता मी आतमध्ये जाऊन बसते. अजून एक नंबर आहे त्यांचा, झाल्याच्या नंतर मग परी बेलाचा हेअरकट करायला स्टार्ट होणार आहे.
चला आता आतमध्ये जाते, बसते आणि हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते. चला, बेलाचा इथे आता हेअर वॉश स्टार्ट झालेला आहे आणि तिला बसता येत नव्हतं म्हणून हा एक बॉक्स ठेवलाय असा, त्याच्यात
कसं कसं घ्यायचं पाणी? गरम घ्यायचं, वॉर्म घ्यायचं.
वॉर्म घे, वॉर्म घे, गरम पाहिजे ना बाबू. बेलाचं तिच्या केसांवर खूप प्रेम आहे. हा ना बेला? कशा हसते का, गोड गोड गुदी गुदी होते का, गुदी गुदी होते का?
आये.
अरे गुदी गुदी होते का?
नाही नाही
नाही होत. म्हणून
तोंडावरती काय पाणी टाकलं?
कधी आली? हा.
आई, मग रोज गेला ना पाणी.
हा, पण तिथे हेअर वॉश झाला का? माझा ऑप्शन.
डोळ्यात गेलं का? मग एवढी का ओरडते? अरे माझ्या डोळ्यात पाणी गेलं ना.
शॅम्पू केलं का तुझ्या केसांना?
करतात
टेरेसला शॅम्पू केलं का?
आई, किती चांगलं वास येतोय मस्त.
करताय का? गरम पाणी का गार आहे का?
त्याला म्हणते अरे माझ्या डोळ्यात पाणी गेलं ना.
सॉफ्ट करणार का माझे केस?
हो, एकदम सॉफ्ट करणार आहे तुझे केस, एकदम छान छान. मग तुझे केस हेअर कट केल्यावर एकदम भारी दिसणार बेला. तेच जास्त छोटे नाही करणार आहे, काळजी नको करू तू.
एवढं करणार का?
हा, खालीच राहा, खालीच झोप, खालीच झोपून राहा, खाली झोप, खाली खाली, हा खाली झोप. छान वाटतंय का?
दुखते.
गुदी गुदी होते,
दुखते.
दुखतंय तुला का बरं ग? इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
थोडं वर करतो.
हा गुड. परी उठ परी, त्याच्यावर बसवायचं. बेलाचा हेअर वॉश झालेला आहे.
कसं करायचं पहिला?
एवढे मोठे.
मोठे ठेव, मोठे करायचे अजून, अजून मोठे करायचे.
एवढे मोठे.
मग कटच नको करू का मी?
नाही.
मग काय करू मी? बेला काय इतके करायचे?
एवढे मोठे.
एवढे कट करू का?
हा.
करून टाकू कट?
नाही.
एवढे कट करतो ना?
नाही.
नाही.
एवढे करते ना आता छोटं,
एवढं करू.
जास्त नका, एवढे छोटंसं, म्हणजे कसं ते ड्रेसवर खूप छोटं पण नको दिसायला.
ठीक. ठीक ठीक.
बाबू हालायचं नाही हा, हेड मूव नको करू, ओके?
ए फोन दे फक्त इकडं. नाही नाही, आणि याच्याकडे बेला सरळ बघ, हात खाली बस.
त्याला सरळ हात कर खाली, एकदम सरळ. हा गुड. बेला खूप छान दिसणार आता हेअर कट केलं ना बाबू.
हा आहे ना, ट्रॉलीतच होता.
हळूहळू हळूहळू गुदी गुदी होते ना. परी बेलाचा हेअरकट झालेला आहे, तुम्हाला दाखव. इथे बघ, समोर समोर बघ. तर असा हेअरकट झालेला आहे छान. हा बेला,
आवडलं ना तुम्हाला दोघांना?
हा. Thank
चला झालं हेअरकट एकदाचा. आणि thank you mamma, welcome.
thank you mamma.
चला आणि मला
मला माहिती नव्हतं मला आवडणार होतं, पण आवडलं मला.
आवडला. आम्ही घरी जायला निघालो आणि तेवढ्यात पाऊस सुरू झाला म्हणून एका साईडला थांबलेलो आहोत. आता पाऊस थांबण्याची वाट बघतो, म्हणजे जाऊ घरी. आता वाजलेले आहे पावणे आठ. म्हणजे हेअरकट करायला दोन तास तर निघूनच जातात, म्हणजे जायचं परत थांबायचं.
एंड नाही करते बेला, एंड नाही करते.
एंड नाही करत आहे बाबू, जस्ट बोलते मी. आणि दोघींचा हेअरकट आणि मनासारख्या मनासारखे झालेले आहे हेअरकट दोघींचे आणि दोघी खुश एकदम. तर म्हटलं चला हे अगोदर करण्याचं कारण हे नंतर आहे ना खूप माझी धावपळ होईल आणि त्यानंतर मग मला आहे ना पॉसिबलच होणार नाही हेअरकट वगैरे करायला. म्हणून मी विचार केला अगोदर हेअरकट करून घेते, म्हणजे नंतर कसं आपल्याला स्टायलिंग करता येते ना बाबू. हां, तर म्हणून मग आता हे एक काम झालं.
पाऊस येतो ना बेला.
आणि आता हळू मी ज्या ज्या गोष्टी घेणार आहे, शॉपिंग करायची, अजून शॉपिंग पण केलेली नाहीये. जशी जशी शॉपिंग करेल तसं तसं त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला आता आम्ही घरी पोहोचतो. घरी गेल्याच्या नंतर मी बोलते. आता खूप असं जेवण करायची पण इच्छा नाही, कारण की दुपारी खूप हेवी झालं होतं आणि आल्याच्या नंतर थोडंफार जेवण पण केलं होतं मी. तर चला आता आम्ही पोहोचते आणि नंतर बोलते.
हा वॉलपेपर कसं वाटतं?
छान.
मामा, हा वॉलपेपर का दुसरा कलर?
छान वाटतं. तर दुसरा कर ना तू जाणार असेल तर. तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला, मला काही नंतर शूट करता आलंच नाही. परीबेलाचा हेअरकट झाला आणि आता मी नाश्ता बनवते. तयारी झालेली आहे माझी ऑलरेडी, म्हणजे सकाळीच आवरून येते मी. आणि भरपूर जण मला विचारत होते तो रेड कलरचा ड्रेस कुठून घेतलेला आहे. तर तो रेड रेड कलरचा ड्रेस मी मिंत्रावरनं ऑर्डर केलेला आहे. काही अकराशे का काही समथिंग काही प्राईज होती त्याची. पण जेव्हा पण मला असे ड्रेसेस वगैरे लागतात ना, मी काय करते ऑर्डर करून ठेवते, कारण की मला माहिती आहे आता ते मला लागणार आहेत. आणि असे मी तीन चार टाईपचे ड्रेसेस ऑर्डर केलेले आहेत, ते नंतर तुम्हाला दाखवणार. पण तो काल जो दोन तीन दिवसापूर्वी जो मी ड्रेस वेअर केला होता त्याबद्दल मला भरपूर जण विचारत होते. ऑलमोस्ट जास्त करून आहे ना त्या त्याविषयीच मला कमेंट्स आले होते. आणि काल आल्याच्यानंतर तुम्ही बघितलं घरी ऑलरेडी आम्ही खूप खूप भिजलो होतो, पाऊस कंटिन्यू चालू होता. तर त्यानंतर मग शूट करायला काही मिळालंच नाही. आणि आज मला मम्मीकडे सुद्धा जायचं आहे, भरपूर कामं आहे. आता माहिती तुम्हाला लग्नाचं घर आहे तर भरपूर तयारीसुद्धा करायची आहे, शॉपिंग करायची आहे. तर मग आज मी मम्मीकडे जाणार आहे. पण आता किती वाजलेले आहे, सकाळचे साडेनऊ होत आलेले आहे.
म्हटलं अगोदर नाश्ताचं वगैरे बनवून घेते, म्हणजे कसं जेवढे पण मग कपडे वगैरे ते सगळं मला व्यवस्थित भरून घेता येईल आणि मग कसं मला मग जाता येईल. आणि सकाळी याच्यासाठी का मला आहे ना तिथे जाऊन तयारी करायची आणि काय वस्तूसुद्धा आणायची आहे मम्मीसोबत जाऊन, तर म्हणून मग मी लवकर निघते, नाही तर नॉर्मली कसं दुपारी जेवण वगैरे करून मी निघत असते. चला आता मी इथे एका साईडला चहा ठेवलेला आहे, इथे आता चुरमा बनवते. आम्ही मस्त नाश्ता करतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. खालचं सगळं आवरून झालं, नाश्ता झाला आणि त्यासोबत चहासुद्धा घेऊन झालेला आहे. आता मी पॅकिंग करायला सुरुवात करते आणि मला सगळे जे कपडे आणले होते ते सगळे घेऊन जायचे आहे आता, कारण की आता मला तिथे राहायचं आहे. नंतर मग पूर्ण सगळ्या गोष्टी झाल्याच्यानंतर परत मी इथे येणार आहे, पण आत्ता मला ड्रेसेस वगैरे लागणार तिथे परत घालण्यासाठी, कारण की जेवढे ड्रेसेस होते मी परत तिथे घेऊन आले होते. आणि परिबेलाचं पण तसंच आहे. आता हे पटकन पटापट मी आवरून घेते. देवपूजा पण आता खाली झाली छान. आणि मम्मीने सांगितलं तुझं आवरलेलं आहे तर तू देवपूजा करून घे, तर म्हटलं ठीक आहे. आणि ही अगरबत्ती आणलेली आहे ना मम्मीने, इतकी सुंदर आहे. आणि तुम्हाला माहिती आहे अगरबत्ती मला खूप आवडते आणि असं दुकानात जाऊन वेगवेगळ्या फ्रेग्रन्सची मी अगरबत्ती घेऊन येत असते. पण यावेळेस मम्मीने जी अगरबत्ती आणलेली आहे ती अशी शेणापासून बनवलेली आहे, एकदम ऑर्गेनिक. तर तिचा सुगंध म्हणजे अगरबत्तीचा सुगंध खूप छान आहे. असं चंदनाचा कसा असा सुगंध येतो अगदी तसाच आहे. तर मम्मीला म्हटलं कुठून घेतलेली आहे तुम्ही अगरबत्ती, तर मला तिथूनच घ्यायची आहे. तर एक पॅकेट मी त्याचं घेणार आणि बाकीचे मग वेगवेगळे घेणार जे मला आवडतं. स्पेशली आवडता मोगरा आहे माझा, मोगरा मला खूप आवडतो अगरबत्तीमध्ये, पण ते पण घेणार मी. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, बेला येते का मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि परी बेलाचा हेअरकट तुम्हाला कसा वाटला ते पण मला नक्की सांगा. येते बेला व्हिडिओ एंड करायला? बेला आणि परीचा आता पटकन मी आवरते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
काळजी घ्या.
Bye.
Bye
Remember, you always subscribe down. Bye.
Bye.
Peace.